मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. की सध्याचं राजकारण जर पाहिलं तर एकमेकांच्या शेपट्या ओढण्यात आणि शेपट्या पिळण्यातच चाललेलं राजकारण आहे. म्हणून त्या संदर्भातली एक वात्रटिका की राजकारणात सेफ्टी असावी. राजकारणात सेफ्टी असावी म्हणजे आपल्या सोयीनं घोळता येते. राजकारणात सेफ्टी असावी म्हणजे आपल्या सोयीनं घोळता येते. घोळता नाही आली बुटावर तरी लोळता येते. अशी जाहीरपणे निष्ठा जनतेला कळवली जाते. अशी जाहीरपणे निष्ठा जनतेला कळवली जाते आणि वाण झालेली म्हैससुद्धा राजकारणात फळवली जाते, राजकारणात फळवली जाते. मोर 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 लांडोर मोर की निवडणुकीच्या काळात नेते नेत्याला भेटतात. निवडणुकीच्या काळात नेते नेत्याला भेटतात, रात्री अपरात्री एकांतात खेटतात. निवडणुकीच्या काळात नेते नेत्याला भेटतात, रात्री अपरात्री एकांतात खेटतात. अशा गाठी भेटीनं प्रचाराला जोर येतो. अशा गाठी भेटीनं प्रचाराला जोर येतो आणि खुराड्यातला कोंबडाही राजकारणातला मोर होतो. खुराड्यातला कोंबडाही राजकारणातला मोर होतो. जे छुपे रुस्तम आहेत, राजकारणापासून अलिप्त, 5 वर्ष अलिप्त राहणारे, तेही आता खुराड्यातून बाहेर येतात आणि आपलं गाणं गायला सुरू करतात. तर त्या संदर्भातली वात्रटिका आहे ही नर्तन नर्तन डान्स ह्या पक्षाकडून त्या पक्षाकडे जे फिरतायत त्या संदर्भातली. बुडून शिवना पाणी खेळायला राजकारणात पाणीच नाही, वारकऱ्यासारखा दिसतो पण वारकऱ्याची वाणीच नाही. बुडून शिवना पाणी खेळायला राजकारणात पाणीच नाही, वारकऱ्यासारखा दिसतो पण वारकऱ्याची वाणीच नाही. असे हे सज्जन आतून तमाशा वरून कीर्तन करतात. असे हे सज्जन आतून तमाशा वरून कीर्तन करतात. कधी या पक्षाकडे कधी त्या पक्षाकडे उघड उघड नर्तन करतात. ना दिल्लीत पत ना पक्षात मत, ना दिल्लीत पत ना पक्षात मत, तरी ते गात असतात आणि दोन नवरे बदलून तिसऱ्याकडे पाहत असतात.